कसं काय चाललंय? थंडीचा सीझन आल्यावरती आम्ही कोकणातले पोपटी पार्टी करणार नाही तर कसं चालणार? त्यासाठी लागणारे प्रमुख साहित्य आहे म्हणजे भांबुर्डीचा पाला. हा पाला शेतामध्ये सहज कुठेही अवेलेबल असतो आणि तसेच हा औषधी सुद्धा आहे. ह्या पाल्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे वालाच्या शेंगा या वाफेवर शिजून जातात. शक्यतो पोपटी ही मटक्यामध्ये शिजवली जाते, पण ऑप्शनल म्हणून इथे तुम्ही पत्र्याचा डब्बाही वापरू शकता.
वाला.
वालाच्या शेंगांना अजून चविष्ट बनवण्यासाठी इथे तुम्ही वांगी, मॅरिनेट केलेले चिकन, बटाटे, रताळी, अंडी असे विविध प्रकार टाकून त्याची लज्जत अजून वाढवू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मटक्यामध्ये एक एक थर रचून घ्यावेत. मात्र लक्षात असू द्या की या संपूर्ण प्रोसिजरमध्ये भांबुर्डीचा पाला हा जास्त प्रमाणात वापरला जातो, त्यामुळे तो आधीच खुरून घ्यावा. आता जर तुम्ही घरामध्ये कुकर पोपटी बनवत असाल तर भांबुर्डीच्या पाल्याच्या ऐवजी ऑप्शनल म्हणून तुम्ही केळीची पानं किंवा पुदिन्याची पानं यूज करू शकता. शक्य असल्यास तुम्ही जाड्या मिठाचा वापर करावा. वालांच्या शेंगांचेही विविध प्रकार येतात, त्यामुळे तेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि ऑप्शनल म्हणून इथे वाटाण्याच्या शेंगाही वापरल्या जातात. पोपटी खरं म्हणजे अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त त्याचे काही स्टेप्स आहेत ते व्यवस्थितपणे फॉलो करायला हवे. आणि तुम्ही बघू शकता आता संपूर्ण व्हिडिओ, त्यामध्ये आम्ही पोपटी कशा प्रकारे शिजवली आहे, आमची लज्जतदार पोपटी कशी झाली आहे हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
सांगू महिना झोपत येईना, थंडीचा महिना आला. काय सांगू महिना झोपत येईना, थंडीचा महिना आला. अग थंडीचा महिना आला. आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला. आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला.
आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला. आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला.
सारे मित्र झाले गोला, आज पोपटी बनवू चला.
आज पोपटी बनवू चला, आज पोपटी बनवू चला.
चिकन अंडी आणू चला, मीठ मसाला लावू त्याला.
मीठ मसाला लावू चला, मीठ मसाला लावू चला.
चिकन अंडी वालांच्या शेंगा मार्केट टाकू चला. चिकन अंडी वालांच्या शेंगा मार्केट टाकू चला. पोपटी खावाला कोण कोण आला? आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला. आला रे आला आला रे दादा, पोपटीचा सीझन आला.
आला रे आला आला रे दादा, पोपटीचा.
काय मग तुम्ही सुद्धा कधी ट्राय करताय अशी शेतातली गरमागरम पोपटी? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.